जागेवर मांडली आहे, त्यांचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आम्ही वाट बघतोय तुम्ही पुढच्या वर्षी देखील नक्की याल आणि 8 थराचा प्रयत्न आमच्या समोर दाखवाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. हार्दिक आभार आणि धन्यवाद.
उत्सवाच्या निमित्तानं
संजय गुरव साहेब यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक
नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे चाललो आहे, बरोबर. तर आज आमच्या एरियामध्ये चोर हंडी आहे, तर आपण चोर हंडी बघण्यासाठी चाललो आहे. तर आता मी चाललो आहे माझ्या मित्राच्या Dahi Handi पथकाजवळ. पथकाचं नाव आहे बाळ गोपाळ गोविंदा Pathak. तर थोड्याच वेळात भेटूया आपण पथकाजवळ. तर इकडून जाणार आहे आपण चोर हंडी बघण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर एक एक करून सगळे गोविंदा जमायला लागलेत. आता इकडे 5 थराची 1-2 वेळा प्रॅक्टिस करणार, मग इकडून जाणार आपण सरळ चोर हंडी फोडण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सेक्टर 2ला, जिकडे मनसे आयोजित चोर हंडी आयोजित करण्यात आलेली आहे. तर आता आपलं पथक आहे समोरच.
शहर सचिव आणि आजच्या कार्यक्रमांच्या निमंत्रिका सौभाग्यवती अनुष्का देसाई मॅडम या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आलेल्या सर्व मान्यवरांचं.
सायन कोळीवाडा या ठिकाणाहून या महिला भगिनी आलेल्या आहेत.
आज महिला कोणत्याही क्षेत्रात पाठीमागे नाहीत. पहिल्या काळामध्ये म्हणायचे की महिला फक्त चूल आणि मूल इतकंच असतं, पण आज हे सगळं पाठीमागे सोडून दहीहंडी असो किंवा कोणताही सण असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक नोकरी धंदा असेल, व्यवसाय असेल, प्रत्येक ठिकाणी महिला पुढे जात आहेत.
क्या बात है, जोरदार टाळ्या. उपस्थित सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी प्रेक्षक म्हणून आनंद घेण्यासाठी उपस्थित आहात. सर्वांना विनंती आहे, या आपल्या माता भगिनींसाठी जोरदार टाळ्या.
सुंदर अशी सलामी दिलेली महाराष्ट्रात तर त्याला न्याय भेटत नाही, तर त्याचा आम्ही असा संदेश देण्याचा प्रयत्न करतो त्याच्या माध्यमातून. अतिशय सुंदर असा संदेश दिलेला आहे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे आणि ती प्रेरणा आपल्याला कोण देते तर माहिती आहे का? राष्ट्रमाता, राजमाता माँसाहेब जिजाऊंकडून ही प्रेरणा आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा न्याय दिला होता तसाच न्याय तुम्हाला सगळ्यांना जर पाहिजे असेल तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर श्री सिद्धिविनायक गोविंदा Pathak सुसज्ज आहे, तयार आहे. सुंदर अशी सलामी देण्यासाठी 5 थरांची सलामी सिद्धिविनायक गोविंदा Pathak देत आहे. सगळ्यांना विनंती आहे कार्यकर्त्यांना की कृपया आपण सगळ्यांनी त्यांच्या बाजूने एक सुंदर असा कडा तयार करायचा आहे.
धन्यवाद गुरव साहेब, आपण वेळेत वेळ काढून खरंच आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद.
1, 2, 3 थर झालेले आहेत आणि चौथ्या थरासाठी सज्ज आहेत बाळगोपाळ गोविंद.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, जागेवाले बाबा की
मोरया.
आणि सगळ्यांचं लक्ष या पाचव्या थराच्या सलामीकडे आहे आणि पाचवा थर उभा राहतो आहे. सुंदर अशी सलामी मनसे हंडी 2024 मध्ये दिली जात आहे.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि नाही का आम्ही सगळेजण पाहतोय की फिरती सलामी या ठिकाणी दिली जात आहे. सुंदर अशी फिरती सलामी दिली जात आहे मनसे दहीहंडी 2024 मध्ये श्री सिद्धिविनायक गोविंद. अजून पण नाही येते, आवडतं?
हो.
बरं, एक सरप्राईज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त काय करायचं आहे, 2 मिनिटं डोळे बंद करा सगळ्यांनी. केले? ओके.
डोळे बंद केले.
2 मिनिटानंतर तुम्ही सगळेजण एक वेगळा सरप्राईज इथे बघणार आहोत, कारण की महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची संस्कृती तुम्हाला स्टेजवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी डोळे बंद करून थांबायचं आहे. तुम्ही सगळेजण बघू शकता. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि आपल्या सगळ्यांसमोर सादर होत आहे महाराष्ट्राची सुंदर अशी लावणी.
तिसरं वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्षामध्ये तुम्ही सगळेजण बघू शकताय जवळजवळ.
शिवसेना उपशहर अध्यक्ष मुंगसे साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसंच आमचे मित्र करण यांचं सुद्धा खूप खूप स्वागत आहे. मी देसाई साहेब त्याचसोबत शाखाध्यक्ष संकेत बोडके यांना विनंती करतो की आलेल्या पाहुण्यांचा सन्मान करायचा आहे त्यांनी देसाई साहेबांसोबत. चौथा थर लागलेला आहे. अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी होतोय. पाचव्या थरावरती जो सलामी देणार आहे त्याने हेल्मेट सुद्धा घातलेला आहे, पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि सलामी दिलेली आहे.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या.
आवाज नाही येत तुमचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपण सांस्कृतिक नृत्य लावणी असा कार्यक्रम घेणार आहोत. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी
बाळगोपाळ गोविंदा पथक नेरूळ सेक्टर 20
काय प्रतिमेस पुष्पहार.
कडा तयार करायचं आहे. हे बाळगोपाळ गोविंदा पथक नेरूळ सेक्टर 20 मधून आलेले आहेत. एकावरती एक थर रचत सुंदर अशी 5 थरांची सलामी या ठिकाणी दिली जात आहे. त्यानंतर पुन्हा एकदा उपस्थित सगळ्या गोविंदा पथकांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेरूळ आणि जुईनगर विभागाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बाळगोपाळांना विनंती आहे की कृपया आपण आल्यानंतर आधी स्टेजच्या डाव्या बाजूला असणाऱ्या नोंदणी कक्षामध्ये सुरुवात.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात.
उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण महिला
शिवसेनेचा खरं तर खरा सत्याचा वारसा आणि बाळासाहेबांचे विचार, शिवसेनेची ही धगधगती मशाल आणि आज हा वारसा आणि हे विचार पुढे नेण्यासाठी खरं तर विठ्ठल मोरे साहेब.
थोड्याच वेळानंतर.
सन्मान्य नगरसेवक काशीनाथजी पवार साहेबांचा सन्मान या व्यासपीठावर आपण करतोय. युवा सेना चिटणीस बेलापूर विधानसभेचे युवा शहर प्रमुख आणि त्याचबरोबर शिवसेनेचे खरं तर शिल्लेदार म्हणून हा वारसा पुढे नेणारे हे सर्वच व्यक्तिमत्व आज या व्यासपीठावर उपस्थित आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचं सहर्ष आपण मनस्वी स्वागत करूया. काशीनाथजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतोय. पहा, खरं तर आदराने आज सर्वच गोविंद पथकांना आपण.
तिसरा थर देखील लागलाय, चौथा थर आणि 5 6 7 अजून देखील 3 थर बाकी आहेत. बघूया सपोर्टसाठी बाकीच्यांनी पुढे यायचंय, सपोर्टसाठी कृपा करून पुढे यायचंय. कोणत्याही प्रकारची इजा कोणत्याही गोविंदाला झाली नाही पाहिजे याची आपण दक्षता घ्यायची आहे. हात वर करायचे सर्वांनी, हात वर. अजय नवले कृपा करून आपल्या आजूबाजूच्या क्राऊडला तुम्ही मार्गदर्शन करायचंय. 1 2 3 4 आणि ट्रिपल एक्का बघूया यशस्वी होतोय का. सारसोळकर, जोरदार टाळ्या सारसोळकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हंडी खाली घालण्यात येईल आणि नंतर तुम्ही फोडायचे. हार्दिक अभिनंदन सारसोळकर, जोरदार टाळ्यांनी मी सारसोळकर गोविंदा Pathak सारसोळगाव नेरूळ यांचं हार्दिक अभिनंदन.
शिवशंभो तयार राहायचं आहे. 5 थराची यशस्वी सलामी देखील तोपर्यंत संपते. आपला गोविंद पथक जय भवानी. हंडी फोडायची आहे, हंडी फोडायची आहे. नानाची मानाची हंडी फुटली गेली आहे. धन्यवाद. जय गजानन फुकशे तयार राहायचं यानंतर, आणि त्यानंतर आपण महिला गोविंदा पथक घेऊया, जेवढे आले तेवढे सर्व. थोडंसं सहकार्य, थोडंसं 5 मिनिटं. आजची आपली थीम आहे महिला सन्मान, त्याच्यामुळे महिलांना पहिलं प्राधान्य आहे. इथे उपस्थित सर्व महिला गोविंद पथकांचा आम्ही पुन्हा एकदा सहर्ष स्वागत, अभिनंदन, आभार व्यक्त करतोय. सर्वांचा इथे यथोचित सन्मान आणि पारितोषिक देऊन सत्कार करण्यात येईल, काही काळजी करू नका, कारण का ही आहे नानाची मानाची हंडी. 4 थर, अरे वा, एकदम छोटीशी मुलगी आहे बघा, जोरदार टाळ्याने तिचं अभिनंदन करायचं आहे. Very good. नारळ होता का पडला वाटतं, ठीक आहे. 5 थरामध्ये सलामी देत आहेत, त्यांना सपोर्ट करायसाठी जायचं. यानंतर एकविरानी तयार राहायचंय. उत्कृष्ट असे 5 थर लावून हंडी फोडण्यात येईल. नानाच्या मानाच्या हंडीमध्ये तुमचं स्वागत आहे. बोला गो, बोल बजरंग. 1 2 3 4 5 6, जोरदार टाळ्या, बोला बोल बजरंग. हंडी फोडायची आहे. अरे बाप. अष्टमी आणि जन्माष्टमीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. दहीहंडीचा माहोल आपण दोन दिवस आधीच इथे आपण तयार करत आहोत, तयार झालेला आहे, कारण का निमित्त आहे नानाची मानाची हंडी. सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. यशस्वी असा 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 थरांची सलामी आहे ते. श्री गजानन जवळ जायचं सर्वांनी, जरा गॅप भरून काढायचा आहे, जागा भरून काढायची आहे, हात वर ठेवायचा आहे, कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे. अतिशय शिस्तबद्ध असा गोविंदा पथक आहे आणि इथे मात्र घासळला आहे, जरा पकडायचं सर्वांनी, काही इजा झाली असेल तर कळवायचे.
आहे चेंबूर स्थित श्री दत्त गोविंदा Pathak महिला सन्मान आजच्या आपल्या या वर्षीच्या थीमच्या अनुषंगाने जवळजवळ 7 ते 8 महिला गोविंदा इथे दाखल झाले. त्यापैकीचा हा पाचवा गोविंदा Pathak आहे. 5 थरांची यशस्वी सलामी देत ते 1 2 3 4 आणि पाचवा छोटीशी आपली चिमुकली पुढे वरती आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करायचं आहे. बोला बोल बजरंग. पुन्हा एकदा महिला गोविंदा Pathak आपल्या समोर आहे. अमर ज्योत, जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की या गोविंदा आपल्या या गोविंदामध्ये, या दहीहंडी उत्सवामध्ये, नानाच्या मानाच्या हंडीमध्ये सर्वात जास्त महिला गोविंदा Pathak जर कुठे नवी मुंबईमध्ये आले असतील आतापर्यंत तर ते आहे नानाच्या मानाच्या हंडीमध्ये. जोरदार टाळ्या सर्व महिला गोविंदा पथकांसाठी. दत्तनगर तयार राहायचंय यानंतर.
नक्कीच या नानाची मानाची हंडीची जी थीम आहे आणि त्या थीमनुसार कर्तृत्व महिलांचा सन्मान आणि आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या दोन नगरसेविका आणि महिला समोर या ठिकाणी हा थर रचत आहे. मनोऱ्यांचा थरार शुभांगीताई पाटील मॅडम असतील, शशिकला पाटील मॅडम असतील, सन्माननीय नगरसेविका या देखील उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर कर्तृत्व महिलांचा सन्मान, स्त्री शक्तीचा जागर आणि या आमच्या कर्तृत्वात्मक महिला नवी मुंबई शहराच्या विकासाकरता खऱ्या अर्थाने कटिबद्ध आहेत, कार्यरत आहेत. धन्यवाद आपण आलात आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा आपण याची डोला याची देई पाहत आहात.
धन्यवाद. गोविंदा Pathak आपलं स्थानिक गोविंदा Pathak नेरूळचं एकविरा गोविंदा Pathak नेरूळगाव यांनी कृपा करून ताबा घ्यायचा आहे. त्यानंतर कोणते? बाळकृष्ण.